सकाळी साडेसहाच्या दरम्यान विजयपूर रोड सोलापूर येथील मंत्री चांडक पार्कसमोर असलेले बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या मुक्ती व रोख रक्कम असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार किंमतीचा माल अग्निशोरप्यांनी चोरून नेल्या नेल्याबद्दलला माहिती मिळालं होतं श्री अनिल माणिक शेट्टे यांच्या फिर्यादमधून आम्ही विजापूर नाखा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलं होतं तसेच त्याच दरम्यान विजापूर रोड येथील सिद्धेश्वर मंदिरासमोरील दानपेट्टी जी आहे ते फोडून त्यातून सहा हजार रोख रक्कम अगदी चौक्यांनी चोरून नेल्याबद्दल सद्या हिरमेटे या, हिरेमेट यांच्या फिर्यादवरून सदर बजार पोलीस स्टेशन मध्ये गुन्हे दाखल केले होते एक गुन्हे दाखल होऊन अगदी साथ तासामध्ये त्यात इन्वॉल्ड तीन आरोपी आहेत त्यांना ताब्यात घ्यायला आपलं डी सी पी श्री दिस, पी श्रीमती पाटील यांच्या नेतृत्वांनी एसीपी पी श्री माने आणि ठाणेदार श्री दादा गायकवाड पी आय क्राईम श्री माने अगेन आणि त्यांच्या टीमनी यशस्वीरितीने टीम अगदी सहा सात सहा सात हे तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन ते पूर्ण मुद्देमाल पण परत रिकवर केलेले आहेत आपलं सोलापूर शहरामध्ये हे कोजागिरी पौर्णिमा उत्सव निमित्त जे बंदोबस्त चालू आहे अशा असतानाही एक ब्लाइंड केस टेक्निकल आणि ह्युमन इंटेलिजन्स वापरून पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथकांनी एवढं सोपं कालावधीमध्ये कमी कालावधीमध्ये यांनी उघड उघडवीस आणून सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार वाई सव्वीस राहणार नेहरूनगर आणि अश्पाक मौला शेख वाई सत्तावीस राहणार तोरली इरणणावस्ती आणि करण उर्फ करण्या केंगार राहणार तामानी नगर अशा तिन्ही आरोपींना अटक करून हे तीन केस हे दोन्ही मंदिर चोरीचे केसेस ओडकीस आणलेले आहेत त्याबद्दल सर्व अधिकारी यांनी मेहनत घेतलेला आहे आणि गुन्हे शाख्याच्या श्री केडकर यांच्या पत् असं सर्वांना मी अभिनंदन करतो श्री कपाडेसाहेब साहेब पाटील मॅडम ए सी पी पी आय माने साहेब पी आय दादा गायकवाड साहेब केडकरजी केडकर साहेब संदीप जावळे विनोद राजपूत राजकुमार पवार इम्रान जमादार उमेश पवार राजेश मोरे सिद्धाराम देशमुख अजय गुंड आणि बाळासाहेब काळे सोबतच प्रकाश गायकवाड साहेब पी एस अशा मछिंद्र राठोड अशा सर्व अधिकारी अंमलदारांना मनापासून अभिनंदन करतो हे सोलापूर पोलीसचे पोलीस शहर पोलीस युनिटच्या अत्यंत कमी काळात त्यांनी सर्व टीम्स वापरून ताबडतोब हे गुन्हे उघडकीस आणून जे मूर्ती आणि पैसे चोरी गेलं होतं ते सर्व इमिडिएट रिकवर केलेलं आहे कुठल्याही प्रकारच्या नुकसान न होता आणि त्यांच्या धार्मिक भावनाही न होता तशाच परिस्थितीत त्यांनी रेकवर केलेलं आहे ते खूपच कौ कौतुकास्पद गोष्ट आहे त्याबद्दल पुन्हा आणि पूर्ण टीमला अभिनंदन करतो